नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. फक्त एक कप नारळाच्या खवापासून जास्तीत जास्त दूध काढून सुंदर गुलाबी रंगाची सोलकढी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सोलकढी करण्यासाठी लागणारं साहित्य असं: खवलेला नारळ 1 कप, एक छोटीशी हिरवी मिरची, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा टेबलस्पून आलं पेस्ट किंवा 2 आल्याचे तुकडे, काळं मीठ आणि साधं मीठ प्रत्येकी 1 पिंच, जिरं पावडर अर्धा टेबलस्पून, अर्धा कप आगळ, 3 बीटाचे तुकडे आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. चला तर मग सुरुवात करूयात सोलकढी बनवायला. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप गरम पाणी घालून जार आतून ओला करून घेत आहोत. म्हणजे नारळाचे जे दूध आपण काढणार आहोत त्याची स्निग्धता जारला चिकटणार नाही आणि दूध सहज बाहेर निघेल. जारमध्ये ऑलरेडी अर्धा कप पाणी आहेच, त्यात आपण 1 कप खवलेला नारळ घालत आहोत. त्यात आपण घालत आहोत एक छोट्या हिरव्या मिरचीचे 2 तुकडे, 5-6 सोललेल्या नारळाच्या पाकळ्या, अर्धा टेबलस्पून आलं पेस्ट. इथे तुम्ही आल्याचे 2 छोटे तुकडे पण घालू शकता. माझ्याकडे आल्याची पेस्ट होती म्हणून मी ती घातली. 3 बीटाचे तुकडे. बीटामुळे सोलकढीला राजेशाही गुलाबी छान रंग येतो आणि सोलकढीचं सौंदर्य खुलतं. अर्धा टेबलस्पून जिरे पावडर. इथे तुम्ही अख्खे जिरे टाकले तरीसुद्धा चालतात. जिरे पावडर मात्र बॅटरमध्ये पटकन एकजीव होते आणि सोलकढीला त्याचा स्वाद छान येतो. आता आपण यामध्ये अजून अर्धा कप गरम पाणी घालूयात. गरम पाण्यामुळे नारळातून दूध सुटून यायला मदत होते. आता हे सगळे जिन्नस घातलेल्या नारळाच्या खवाचे आपण दूध काढून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 2 बॅचमध्ये हे बॅटर तयार करावं लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्या नारळाचं दूध तयार झालेलं आहे. बॅटरमधलं हे दूध आपण गाळून घेऊयात. तयार झालेल्या बॅटरपासून नारळाचं दूध काढण्यासाठी आपण इथे एक पसरट तरसाळं घेतलेलं आहे. त्यावर आपण एक मोठी गाळणी ठेवत आहोत आणि गाळणीवर बारीक नेटचं कापड ठेवत आहोत, म्हणजे नारळाचं दूध व्यवस्थित निघेल आणि नारळाच्या खवाचा बारीक अर्क दुधात मिक्स होणार नाही. प्लेन कापड घेण्यापेक्षा नेटचं कापड घेतलं की दूध निघण्याचं प्रमाण जास्त वाढतं. कोकण आणि पलीकडचं गोवा इथलं हे प्रसिद्ध थंडगार पेय आहे.
तुम्ही पाहू शकता, आपलं सगळं बॅटर चाळणीत काढून झालेलं आहे. खोलगट चमच्याच्या मागच्या साईडने थोडंसं प्रेस करून घेऊयात. मग नेटचं कापड उचलून घेऊयात. कापड गाठोड्यासारखं धरून व्यवस्थित प्रेस करूयात. छान प्लेन दूध बाहेर येतं. नारळाचं दूध काढण्याची आपली ही पहिली बॅच झाली. शिल्लक राहिलेल्या नारळाच्या खवात अजूनही थोडं दूध शिल्लक आहे बरं का. आता हे शिल्लक राहिलेलं दूध आपल्याला दुसऱ्या बॅचमध्ये काढायचं आहे. पुन्हा सेम प्रोसिजर. नारळाच्या खवात पुन्हा 1 कप गरम पाणी घालूयात आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आणि आपलं दुसरं बॅटर तयार आहे, ते पुन्हा गाळून घेऊयात. भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी पेय प्रसिद्ध आहेत, जसं की पंजाबची लस्सी, काश्मीरचा कावा, आसामचा चहा, बिहारचं सत्तू सरबत आणि अरुणाचलचे मियांग. महाराष्ट्रात मात्र सोलकढी, उसाचा रस, ताज्या फळांचे रस प्रसिद्ध आहेत. नेटचं कापड वापरलं की दूध निघणं अगदी सोपं जातं. जास्तीत जास्त दूध जर निघावं असं वाटत असेल तर शक्यतो नेटचं कापड वापरावं. तुम्ही पाहू शकता, आता आपलं सगळं बॅटर गाळून झालेलं आहे आणि राहिलेला अर्क आपण भाज्या, आमट्या, उसळी ह्यामध्ये वापरू शकतो. काही सद्गृहिणी 3 बॅचमध्ये हे दूध काढण्याचा प्रयत्न करतात, पण तिसऱ्या बॅचमध्ये काहीही सत्व राहत नाही. तुम्ही पाहू शकता, काढलेल्या नारळाच्या दुधाला मस्त गुलाबी रंग आलेला आहे. कप नारळाच्या खवापासून जवळजवळ 2 ते 2.5 कप दूध निघालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप आगळ ॲड करूयात. आगळच्या ऐवजी तुम्ही 8-10 आमसुलं भिजत टाकून त्याचा अर्क काढून तो सुद्धा ह्यामध्ये घालू शकता. शेवटी काय, आगळही आमसुलापासूनच बनवलेलं असतं. आता त्यात घालूयात 1 पिंच काळं मीठ, 1 पिंच साधं मीठ. सगळे घटक घालून झालेले आहेत. आता आपण ही solkadhi हलवून घेऊयात. तयार झालेली solkadhi थंड होण्यासाठी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूयात.
तुम्ही पाहू शकता आपली solkadhi थंड झालेली आहे. ही थंडगार पित्तशामक आरोग्यवर्धक solkadhi आपण जेवणानंतर सेवन करू शकतो. पाहुणे आल्यावर welcome drink म्हणूनही आपल्याला ही सर्व करता येते. चला वरून गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घालूया. जर आपल्याला मी केलेली कोकण स्पेशल solkadhi आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.